आणि मोबाईल दुरुस्तीसाठीच एकमेव विश्वसनीय ठिकाण पत्ता पंचायत समिती कॉर्नर वैजापूर छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील महत्वाकांक्षी मानला जाणारा एक मोठा प्रोजेक्ट मोठी योजना ज्याकडे सर्वांच लक्ष लागलेलं होतं अगदी विधानसभेच्या सुरुवातीपासूनच ज्या गोष्टीला मोठ्या प्रमाणात गेलं ती गोष्ट म्हणजे नामलौकिक असलेली योजना रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना या योजनेची कर्जमाफी म्हणजे शेतकऱ्यांवरती टांगती तलवार दूर करण्यामध्ये प्राध्यापक आमदार कार्यसम्राट रमेश बोरणारे यांना यश आलेलं आहे तब्बल सहासष्ट कोटी बत्तीस लक्ष रुपयांचा निधी शासन निर्णयानुसार वितरण करण्याचा आदेश पुरवणी मागणीमध्ये पाण क्रमांक दोनशे आठ आणि बाप क्रमांक दोनशे सहासष्ट यानुसार मंजूर करून दिलाय महायुती सरकारचं हे सर्वात मोठं पाऊल मानलं जात आहे विरोधकांकडून कडाडून टीका होत होती की रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजनेची कर्जमाफी झालेलीच नाही कर्जमाफी केवळ गाजर आहे अशा आशयाचे अनेक सोशल मीडियावर सुद्धा वादग्रस्त विधानी करण्यात आली आहे इतकंच नव्हे तर मोठमोठ्या मुड़ सभांमध्ये सुद्धा रामकृष्ण उपसा जलसिंचन योजनेच्या संबंधित अनेक काही गोष्टी मातब्बरांनी मोठ्या मोठ्या गोष्टी करून चर्चेत आणल्या होत्या रामकृष्ण उपसा जलसिंचन योजनेचे संबंधित असलेले शेतकरी तब्बल गाव या गावातील शेतकऱ्यांचा हा महत्वाचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवण्यासाठी प्राध्यापक रमेश बोरणारे यांना यश आलेले आहेत आणि याचबरोबर कार्यसम्राट ही उपाधी सुद्धा त्यांनी सिद्ध करून दाखवली आहेत निवडून आल्यानंतर दुसऱ्या इनिंग मध्ये दुसरी भेट ही शेतकऱ्यांसाठी देण्यात यशस्वी ठरले आहेत यापूर्वी पहिली भेट म्हणजे दहा एकर शेत जमीन कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी मिळवण्यासाठी ते यशस्वी ठरले आहेत त्याबरोबरच दुसऱ्या आठवड्यात हा महत्वाचा दुसरा सुखद धक्का त्यांनी शेतकऱ्यांना दिला आहे त्याबरोबरच शेतकऱ्यांनी प्राध्यापक रमेश बोरणारे यांचे मोठ्या प्रमाणावर सोशल मीडियाच्या माध्यमातून बॅनरबाजी करत दूरध्वनीवरून सुद्धा आभार मानलेले आहेत असा आमदार पुढा होणे नवी असे गौरवोद्गार शेतकऱ्यांच्या मुखातून येत आहेत ब्युरो रिपोर्ट ஸ் மீடியா